नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बारामती तालुक्यातील कानाडवाडी या ठिकाणी मागील आठ दहा दिवसापूर्वी एक घटना घडली होती आणि या घटनेमध्ये शॉर्ट सर्किट होऊन घराचं नुकसान झालं होतं आणि घरातील जे काही वस्तू होत्या, इलेक्ट्रिक वस्तू होत्या किंवा घरगुती वापराच्या होत्या, संसारोपयोगी साहित्य होतं, हे सर्व जळाल्यानंतर त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचे जे नातेवाईक ग्रामस्थ होते यांनी आवाहन केलं होतं आणि त्याच्या माध्यमातून त्यांना काही ना काही मदत अ, मिळाली. आणि सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीने चांगला, बरेच जण म्हणतात सोशल मीडियाचा अ, वापर हा वाईट होतो, परंतु सोशल मीडियाचा वापर चांगल्या गोष्टीसाठीही होऊ लागला. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आज या भोसले कुटुंबियांना जी मदत मिळत आहे हे आपल्याला यातून दिसून येते. याबद्दल आपण अ, काय मदत झाली, कुणी मदत केली, कशा पद्धतीने झाली, याविषयीची आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर अ, पहिल्यांदा अ, तुमचं नाव आणि गाव सांगा सांगा.
माझं नाव योगेंद्र भोसले, मी कानाडवाडीचाच रहिवासी आहे. तर हे आम्ही ज्यावेळेस ही घटना एकोणतीस तारखेला घडली तर तो दिवस म्हणजे मला वाटतं नागपंचमीचा दिवस होता. स आणि हे शेतकरी कुटुंब असल्यामुळे सगळेजण अ, रानात काम करत होते आणि त्यानंतर ह्यांना घटना करण्यासाठी थोडासा कालावधी गेला आणि त्यानंतर ज्यावेळेस हे आपलं शेतातलं काम उरकून त्यांच्या घरी आले तर त्यावेळी अ, सगळं घरामध्ये अस्तव्यस्त सगळं पडलेलं होतं. अ, संसार उपयोगी साहित्य होतं त्यांचं सगळं हे जळून खाक झालेलं होतं. आणि त्यानंतर ना आम्ही दुसऱ्या दिवशी इथं अ, ही घटना समजल्यानंतर गेलो तर त्यावेळी आम्हाला असं वाटलं की ह्या कुटुंबाला आता खरंच मदतीची गरज आहे. आणि त्यावेळी आम्ही अनेक अ, सेवाभावी संस्था असतील, अ, राजकीय असतील, या सर्वांना मदतीचं एक आव्हान केलं. त्याचबरोबर सोशल मीडियाला सुद्धा आम्ही एक मदतीचं आ- आव्हान केलं की या माध्यमातून ह्या शेतकरी कुटुंबाला काहीतरी मदत मिळाली पाहिजे आणि त्यामुळं आम्ही ही मदत घेऊन आज या या ठिकाणी आलेलो आहे. यामध्ये आता आम्ही शैक्षणिक साहित्य अ, अ, त्याचप्रमाणे अ, अ, त्यामध्ये वही असेल, पुस्तक असेल, अनेक फॅन असेल, अनेक संसार उपयोगी साहित्य सुद्धा आम्ही या ठिकाणी अ, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आव्हान केल्यामुळं लोकांनी त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि त्यामुळं आम्ही इथे मदत पोहोचवू शकलो. आणि या जसं आम्हाला सर असं वाटतं की याचं सर्व श्रेय हे सोशल मीडियाला जातं की अ, जे समाजामध्ये असे काही लोक आहेत की ज्यावेळी अशी दुर्घटना घडते त्यावेळेस ते उत्स्फूर्तपणे मदत करत असतात.
सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीने होतोय आपण हे पाहत आहोत आणि याचीच माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत
विशाल भोसले. मी याच गावचा रहिवासी आहे, पण सध्या बारामतीमध्ये राहतो. ज्यावेळेस आम्हाला ही घटना कळली की ज्या सकाळी झा ज्या सकाळी आम्हाला कळलं हे असं झालंय, मग आम्ही संध्याकाळी इकडं यंग एंटरप्रेन्योर्स असोसिएशन म्हणून एक मित्रांची आमची एक संघटना आहे, त्या संघटनेमार्फत आम्ही काही मदत कार्य घेऊन इथं पोहोचलो की बाबा काहीतरी घेऊन गेलं पाहिजे जाताना पहिल्यांदाच. आणि पोहोचलो तर इथं बघितलेली परिस्थिती जी होती की अंगावरचे फक्त कपडे राहिले होते ल- घरातल्यांचे, बाकी सगळं जळून खाक झालं होतं.
हं.
म्हणजे जर मी पंचनाम्याची ती कॉपी बघितली, त्या पंचनाम्याच्या कॉपीमध्ये बघितलं असताना ह्यांनी म्हणजे या कुटुंबाचा सदतीस हजार रुपये जो पगार होता घेतलेला, पगार आलेला जो पगार होता तो पगार सुद्धा जळू जळून खाक झाला.
हं. हं, हं.
म्हणजे ह्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? कष्टाचा पैसा तुमचा गेलाय. मग अ, त्यानंतर आम्ही एक दोन संस्थांना अप्रोच केला, म्हणजे मराठा सेवा संघ सेवा संघ असेल, त्याच दिवशी आम्ही सगळे मेसेज पाठवून दिले होते.
हं.
मराठा सेवा संघ असेल, शरीफ फाउंडेशन असेल किंवा शासकीय यंत्रणांना पण आम्ही प्र म्हणजे अ, कळवलं.
हं.
पण यानंतर आम्ही विचार केला की अजून काय होऊ शकतं मदत करायला, कारण हे सगळं डोळ्यासमोर उभं राहत होतं की नाही का हे असं झाले, पण अजून काय होऊ शकतं ह्या गोष्टीचा विचार करताना आमच्या लक्षात आलं की आपण सोशल मीडियावरती पण एक चॅनल चालवतोय, तर एक आव्हान कर- करायला काय हरकत आहे की अशी अशी गोष्ट झाली आहे.
हं. बरोबर.
तर लोकांना एक आव्हान केलं आम्ही की असं अशी गोष्ट झालेली आहे, नेमके फोटोज पण अवेलेबल होते, त्या फोटो ते फोटो टाकले आणि एक मजकूर लिहून टाकला की म्हणजे अंगावरचे कपडे सोडून सगळंच या परिवाराचं ग- जळून खाक झालं.
हं. बरोबर.
तर बऱ्याच लोक पुढे आले, काही लोकांनी अ, मदत करायची तयारी दर्शवली, काही लोकांनी सांगितलं की मला थोडीच मदत देऊ शकतो मी, एवढी चालेल का? आम्ही म्हणलं की देण्याची भावना महत्वाची आहे, की ती लोक कोणी ह्या भागातली नाही आहेत किंवा काय कोणी ओळखत सुद्धा नाही आहेत या लोकांना, हे गाव सुद्धा तर कदाचित त्या लोकांना माहित नसेल.
बरोबर. हं, हं, हं.
मी त्यांची प्राथमिक स्वरूपात नावं सांगायचं झालं तर आमचे संदीप अण्णा चौधरी असतील, दिसले सर असतील, अ, संकेत बालगुडे म्हणून मित्र आहेत आमचे, देवदत्त देशपांडे असतील, विनोद साळुंके असतील, पद्मनाभ लंके असतील, हितेन शहा असतील, डॉक्टर अभिषेक साळुंके असतील, प्रणव कदम असतील, प्रज्ञा देशपांडे असतील, अ, विठ्ठल मामा खांदवे असतील, डॉक्टर आटोळे असतील, या सर्व लोकांनी जी मदत केली, म्हणजे ह्यांनी या लोकांना माहित नाहीये की हे गाव कुठे आहे किंवा या गावातली कुठल्या कुटुंबाचं हे झालंय.
हं. बरोबर.
त्यांना वाचून ते वाटलं की बाबा आपण मदत केली पाहिजे, अप्रत्यक्षरित्या स्वतः तर जाऊ शकत नाही, तर हे लोक मदत करतायत तर हातभार लावला पाहिजे.
बरोबर.
तर ह्यांनी प्रत्येकाने काही अ, काही अमाऊंट आम्हाला पाठवले आणि त्यांनी सांगितलं होतं की अ, गोष्टी स्वरूपात काहीतरी त्यांना संसाराला ज्या लागतात गोष्टी त्या द्या. कालही गा मराठा सेवा संघाच्या वतीने चांगली मदत झाली, तर आम्ही बघितलं की काय काय गोष्टी दिल्यात, सगळ्या गोष्टी बा त्या पाहून आम्ही ठरवलं की ज्या ज्या गोष्टी राहिल्यात त्या आम्ही आणायचा प्रयत्न केलाय, त्या जी मदत आम्हाला जमा आमच्याकडे जमा झाली.
एक मिनिट, व्हिडिओ करतो आधी. हं, हं.
तर असा काही असा हा जो प्रपंच झालाय, फक्त ह्यातून आम्हाला सांगायचं एवढंच की सोशल मीडिया आज बदनाम आहे, सोशल मीडियावर टाइमपास खूप केला जातो, पण आम्ही म्हणजे ते अर्निंग सोर्स तर होऊ शकतं आता, म्हणजे एक पॉझिटिव्ह वेनी अर्निंग सोर्स म्हणून बघितलं जाते आज सोशल मीडियाला.
हं.
पण असं समाज ज्यावेळेस समाजात एखादं संकट तयार होते, एखादी गोष्ट म्हणजे काळाच्या ह्याला काय म्हणायचं, काळाचा घालाच म्हणू शकतो आपण ह्याला.
बरोबर.
जर असं काय होत असेल तर त्यावेळेस आपण सुद्धा पुढे येऊन अशा गोष्टी जर सोशल मीडियावर टाकल्या तर तुम्हाला इथून सुद्धा मदत मिळू शकते. फक्त ती गोष्टी जेन्युइन असल्या पाहिजेत आणि जेन्युइन असल्यामुळे त्या लो त्या गोष्टीला प्रत्येक गोष्ट जर तुम्ही मनापासून व्यवस्थित असेल सगळ्या गोष्टी तर मदत होती.
बरोबर.
म्हणजे त्याला काय नातं लागत नाही, त्याला ओळख लागत नाही, काय लागत नाही.
हम्म, बरोबर.
यामुळे सोशल मीडियाचा हा म्हणजे या प्रकारे सुद्धा संकटात वापर होऊ शकतो, हेच आम्हाला यातून सांगायचं आहे. आणि स सगळे जे या लोकांचं नाव घेतले मी आत्ता, या सगळ्यांचे खूप आम्ही धन्यवाद मानतो, कारण यांनी आमच्यावर विश्वास ठेवून या गोष्टीसाठी मदत केली. त्यामुळं आणि तुमचेही धन्यवाद, ह्या गोष्टी सोशल मीडियातून तुम्ही पोहोचवताय की लोकांपर्यंत. म्हणजे आम्हाला ह्यात यातून एवढंच सांगायचं की सोशल मीडियाचा तुम्ही संकटात सुद्धा वापर करू शकता.
सोशल मीडियाचा कशा पद्धतीने वापर होतो आणि खरंच ज्याची द्यायची वृत्ती आहे, दानत आहे, तो छोटीशी का होईना मदत अशा वेळेस के केली तर ती किती महत्त्वाची ठरते हे आज आपल्याला दिसून येते. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण Digital maharashtra news या चॅनलवर दाखवत असतो. धन्यवाद.